नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला प्रवासाला या सिरीजचा हा दुसरा पार्ट आहे आणि आत्ता आम्ही थोडंसं नाश्त्याला थांबणार आहोत एका ठिकाणी. तर बघूया आता कुठं थांबायचं होतं ते. ड्रायव्हर दादांनी सांगितलंय एक अर्ध्या तासाच्या अंतरावरच आपल्याला लोणंद हे गाव लागणार आहे, तर त्या गावामध्ये थांबायचं आहे. आणि आत्ता आम्ही घाटामधून चाललेलो आहोत. सकाळचे जवळजवळ 8 वाजलेले आहेत आणि आता इथं चाललंय आमचं नाश्त्याला आम्ही थांबलोय. थोडीशी थंडी पण आहे. नाश्ता आणि चहा वगैरे गरम गरम घ्यायचा आणि नंतर पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करणार आहोत. सकाळी लवकर प्रवासाला सुरुवात केली होती, त्यामुळं नाश्ता केला नव्हता आणि आता इथे 8, 8:30चं टायमिंग आहे आणि इथं सगळेजण आम्ही नाश्ता करत आहोत आणि छान असा चहासुद्धा घेणार आणि थोड्या वेळानंतर मग तुम्हाला भेटते मी. अर्चना मॅडम, काय घेतलंय तुम्ही? स्ट्रीट फूड खायला लागले मस्त. ड्रायव्हर दादांनी चहा आणि नाश्ता एका ठिकाणी छान असं मिळेल अशाच ठिकाणी गाडी उभा केलेली, त्यामुळं दोन्हींची सोय छान अशी झाली. अगदी क्लीन अँड नीट अशा ठिकाणी नाश्ता केल्यानंतर आता आम्ही आलो इथं अमृततुल्य चहा प्यायला. मस्त आणि कडक कडक असा चहा प्यायचा आणि नंतर पुढचा प्रवास सुरू होणार आहे आमचा. फॅमिलीसोबत असा टाईम स्पेंड करताना खूप छान वाटतं. आता आमचा छान असा चहा नाश्ता झालाय, पोहे उपीट. प्रत्येकाने वेगवेगळी डिश घेतलेली आणि इतकं क्लीन अँड नीट होतं ना, मस्त एकदम चांगलं. ए, नाश्ता कसा होता?
मस्त.
हा? नाश्ता कसा होता सुजित? छान होता ना? तू कसा होता नाश्ता?
चांगला होता.
मस्त होता. मी तर उपीट पोहे दोन्ही खाल्लं आणि चहा येवले चहा होता ना, येवले अमृततुल्य चहा, खूप सुंदर असा चहा होता. आणि जरा तरतरी आली परत प्रवास करायला सुद्धा. आणि आता चला पुढचा प्रवास करायचा. श्री मयुरेश्वर मोरगाव. आत्ता आम्ही आलोय श्री क्षेत्र मोरेश्वर, अष्टविनायकामधला पहिला गणपती. प्रवासाची सुरुवातच गणेशाच्या दर्शनाने होत आहे आणि आत्ता आम्ही आलोय ते म्हणजे मोरगावच्या मोरेश्वराला आणि हा गणपती अष्टविनायकापैकी पहिला गणपती आहे. तसं तर आम्ही अष्टविनायक दर्शन वगैरे असा काही प्लॅन नाही, पण आम्हाला जायचं आहे जेजुरीला आणि जेजुरीला जायच्या अगोदर इथं आम्ही आलो आहे मोरगावच्या मोरेश्वराला, कारण इथून जवळच जेजुरी पण आहे. त्यामुळं पहिल्यांदा आम्ही गणेशाचं दर्शन इथं घेणार आहोत. आणि इथं खूप सगळी म्हणजे जी प्रसादाची, फुलांची वगैरे भरपूर अशी दुकानं थाटलेली आहेत आणि खूप गर्दी पण, सकाळी सकाळी पण खूप गर्दी होती, अगदी रांगाच्या रांगा लागलेल्या. आणि आम्हाला इथं भरपूर वेट करावं लागणार आहे हे ह्या गर्दीवरून आम्हाला लक्षात आलं. पण आम्ही ठरवलं की आपण एवढ्या लांबून आलो आहे तर आपण थोडा वेळ, एक अर्धा पाऊण तास जाईल, आपण रांगेमधून दर्शन म्हणजे अगदी गणपतीच्या पायाशी जाऊन दर्शन घेता येईल. तर त्यासाठी आम्ही आता इथं रांगेमध्ये उभा राहिलो आहे. अगदी मंदिराच्या पूर्ण बाहेरून रांगा लागलेल्या. तेवढा वेळ आम्हाला एक पाऊण तास तरी लागला अगदी मंदिरामध्ये आत गाभाऱ्यापर्यंत जायला. आणि इथं खूप मोठा असा नंदी आहे, दगडी कोरीव कामामधला, अगदी दगडामधला नंदी आहे हा. आणि जे नंदीचं जे साईडचं जे आहे ना, तर त्यालासुद्धा खांबांनी असं सुशोभित केलेलं आहे आणि पूर्ण तो सुद्धा कोरीव कामामध्ये. आणि हे आहे कासव, खूप मोठं कासव आहे, दगडी कासव ते पण. आणि कमान बघू शकता, खूप महाकाय किंवा प्रचंड अशी कमान आहे, अगदी बघण्यासारखी. आणि दरवाजा तरी अगदी भक्कम असा आहे. पूर्वीच्या काळचं जे बांधकाम आहे ते म्हणजे बघून थक्क व्हायला होतं. मंदिरांचं बांधकाम किंवा हे दरवाजे वगैरे खूप प्रचंड मोठे आहेत. आणि मंदिर तर खूप सुंदर आहे. आत दीपमाळा वगैरे भरपूर मोठ्या आहेत. दर्शन रांगेमध्ये थांबलोय मोरगावचा मोरेश्वर. आणि इथं बघू शकता भरपूर गर्दी आहे आणि रांगेमध्ये पण भरपूर लोक आहेत. पाठीमागे दीपमाळा बघू शकता, खूप सुंदर अशा आहेत. रांगेत उभं राहून अर्धा तास झालाय.
तुम्ही एक काम करा, सगळेजणी उन्हात बसा तिथं असं जप करत.
जवळजवळ अर्धा तास झालाय आम्ही मोरगावच्या मयुरेश्वर या गणपतीच्या दर्शनाच्या रांगेमध्ये आहोत. चला आता कधी मिळते दर्शन अजून पण माहिती नाही आहे, किती पुढं पुढं जायचं आहे ते. छान असं मस्त हे मोरगावच्या मोरेश्वराचं दर्शन झालंय आणि आता आम्ही प्रदक्षिणा पण काढणार आहे. मस्त भरपूर रांगेत खूप जास्त वेळ बसायला उभा राहायला लागलं. आणि आता चला आपण प्रदक्षिणा काढायची आता.
मोरगावच्या मोरेश्वराचं दर्शन झालंय आणि आता आम्ही निघालोय पुढे जायचं जेजुरीला. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नवीन कोण असाल तर. आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.